देवळाली गावामध्ये ऐन सणासुदी नवरात्र उत्सव काळामध्ये भगूरकडे जाणाऱ्या भाविकांची गर्दी तसेच आठवडे बाजारामुळे प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. नाशिक रोडच्या मुख्य बाजारावर शेतकरी, व्यापारी पाट्या घेऊन बसतात, त्यामुळे या ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. जवळच असलेल्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊनही या ठिकाणी एकही वाहतूक पोलीस कर्मचारी किंवा बॅरिकेड्स नसल्याने सदर रोड हा भगूरच्या सुप्रसिद्ध व नवसाला पावणाऱ्या रेणुका मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांनी हा गजबजलेला असतो. झालेल्या वाहतूक कोंडीमुळे वाहतूक पोलीस यंत्रणेचा गलथान कारभारावर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. सायंकाळच्या सुमारास कामावरून सुटलेले चाकरमानी, ऑफिसवरून सुटलेले कर्मचारी, शेतकरी, विद्यार्थी वर्ग यांना या वाहतूक कोंडीचा नाहक मनस्ताप सहन करावा लागला. वाहतूक कोंडी होऊनही या ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज असायला हवे. भविष्यात या ठिकाणी कुठलीही दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण असा प्रश्नही यावेळी स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला. देवळाली गावातील सोमवार आठवडे बाजार या ठिकाणी सायंकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. मात्र वाहतूक पोलीस कर्मचारी या ठिकाणी हजर नसल्याने वाहतुकीचा बोजवारा उडाला. Star 24 Fast News Bhaiyasaheb Katare, Deolali camp, Nashik.